Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्यात सध्या नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराला जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वेग आलेला आहे. राजकीय नेत्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना जे आहे ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवाचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी त्यांच्या पत्नी जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी चांदूर रेल्वे मधनं उभ्या केलेल्या आहेत. प्रियंका विश्वकर्मा या उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाची आणि संपूर्ण महिलांना घेऊन जो आहे तो डोअर टू डोअर प्रचार सध्या या ठिकाणी सुरू आहे. वंचितच्या प्रदेशाध्यक्षांची पत्नी निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे प्रतिष्ठेची निवडणूक चांदूर रेल्वे झाली आहे. आपल्यासोबत स्वतः प्रियंका विश्वकर्मा आहेत. काय सांगणार, तुम्ही निवडणूक लढवत आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय, कुठले मुद्दे घेऊन समोर जातात?
निश्चितच आता वेळ आहे आपल्या चांदूरमध्ये जे काही अपूर्ण राहिलेले स्वप्न आहे माझे, डॉक्टर निलेश विश्वकर्माचे आणि प्रत्येक चांदूरवासियांचे, त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमची धावपळ चालू आहे आणि निश्चितच सर्व लोकांच्या जनतेचा प्रतिसाद खूप चांगला भेटत आहे, कारण की त्यांच्या गाव आपला चांदूर त्यांची पण ओळख आहे आणि ह्या ओळखला उंची देणे त्यांच्या पण स्वप्न आहे. तर निश्चितच सर्वांना साथ आम्हाला भेटते आहे आणि निश्चितच यावेळी बदल होईल, आपल्या चांदूरला एक नवीन ओळख आणि नवीन दिशा भेटणार.
काँग्रेसचं एक वेगळं पॅनल आहे, भाजपचं, आणि तुम्ही आपलं चांदूर म्हणून पॅनलची कशी काय संकल्पना आली?
आता असं आहे की आमच्याकडे जनतेची शक्ती आहे, तर निश्चितच सर्वांच्या एक स्वप्न असते की आपल्या चांदूरमध्ये काहीतरी चांगलं असला पाहिजे आणि त्यासाठी सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा आपला चांदूर पॅनल सुरू केला.
विरोधक आरोप करतायत की निलेश विश्वकर्मा नेते आहे वंचित बहुजन आघाडीचे, एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची तिकीट द्यायला पाहिजे होती, पण पत्नीला तिकीट दिली, घरातच उमेदवार दिली, असा आरोप होतोय.
नाही, असा काही नाही. आणि सर्वांचे आमची जे संबंध आहे आणि सर्वांमध्ये जे आमची लोकप्रियता आहे आणि जे आमची सर्व बहिणी आहे त्यांच्याकडून आम्हाला जे प्रेम भेटत आहे त्या पाहूनच त्यांनी मला माझं नाव समोर केला आणि निश्चितच त्यासाठी सर्व बहिणींचा पाठिंबा मला मिळेल आणि निश्चितच चांदूर रेल्वेमध्ये एक चांगला बदल घडवून आणण्याची माझा निर्धार आहे.
नक्कीच आपण बघू शकतो, निलेश विश्वकर्मा प्रदेशाध्यक्ष आहेत युवक वंचित आघाडीचे, पत्नी जर आपण पाहाल तर या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. Swapnil Umap, TV9 Marathi, Chandur railway, Amravati.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.